नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता दिवाळी चालू झाली आहे ना, तर आपण दुसरा पदार्थ करणार आहोत खव्याचे गुलाबजाम. तर खूप छान असे कलरनी छान होतात आणि चवीलाही एकदम असे छान आणि एकदम रसरशीत आणि अजिबातही कडक न होता आणि एकदम असे परफेक्ट असे प्रमाणात आपण गुलाबजामुन करणार आहोत. तर खूप छान असे टेस्टला झालेले होते हे गुलाबजामुन. आपण फक्त 2 इन्ग्रेडियंट पासून बनवणार आहोत, ते म्हणजे खवा आणि थोडासा मैदा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता असे रसरशीत असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत आणि चवीला देखील खूप छान असे झाले होते. तर अशा पद्धतीने आपण आता गुलाबजामुन तयार करायला सुरुवात करूया. तर चला आता इथे आपण गुलाबजामुन तयार करण्यासाठी घेतलेला आहे खवा. तर हा खवा घेतला होता मी, 1 किलो खवा घेतला होता. तर आता तो आपण मोकळा करूया. फ्रीजरमध्ये न ठेवता आपण फक्त फ्रीजमध्ये भाज्या तिथे ठेवतो ना तिथे ठेवला होता. आणि 1 किलो मैद्यासाठी थोडासा पावशेर असा मैदा घ्यायचा आहे आणि खवा असा मोकळा करून घ्यायचा आहे. जास्त असा रगडून रगडून नाही घ्यायचा, थोडासा बोटाने असा मोकळा करून घ्यायचा आहे आणि चांगला मळून मळून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत आपल्या हाताला असं तेलकट लागत नाही ना, तेलकट दिसत नाही ना, तोपर्यंत असा मळून मळून घ्यायचा आहे. बघू शकता आता हा मैदा असा आपला पंजा जो असतो ना, आपल्या हाताचा पंजा, त्याने असा रगडून रगडून मळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जो पावशेर मैदा घेतला होता ना, तो असा मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. 1 किलो मैद्यासाठी पावशेर मैदा भरपूर होतो. तुम्हाला जर वाटलं ना मैदा नाही टाकायचा, एकदम असे परफेक्ट असे गुलाबजाम झाले पाहिजे, तर त्यासाठी थोडंसं पनीर एक छोटीशी वाटी असते ना, ती पनीर घ्यायचं आहे किंवा मिल्क पावडर घेतली तरी चालेल. तर आता मैदा पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. परत एकदा असा सॉफ्ट असा डो करायचा आहे की जेणेकरून त्याला अशा चिरा पडणार नाही. आता पंजाच्या साहाय्याने असा रगडून रगडून असा पीठ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपलं पंजा असतो ना, त्याने असं रगडून रगडून मळून मळून घ्यायचं आहे. मला इथे एकही पाण्याचा थेंब नाही लागलेला अजिबात. आणि आपण जेव्हा पीठ मळत येतं ना आपलं, तो तेव्हा आपल्या परातीला अजिबातही पीठ शिल्लक राहत नाही, असं पूर्ण एकजीव असा गोळा तयार होतो आणि खूप छान असे रसरशीत होतात, अजिबात कडक नाही होत आणि पाकात विरघळत देखील नाही, असे खूप छान असे गुलाबजामुन तयार होतात. आता असा मस्त डो करून घेतलेला आहे आपण खव्याचा, म्हणजे अजिबात चिरा वगैरे अशा पडत नाही, एकजीव एकसंध झालेला आहे तो अशा पद्धतीने.
तुम्हाला एकदा दाखवते बोटाने की कशा पद्धतीने असं पीठ मळलेलं आहे. मला एकही थेंब पाणी किंवा दूध नाही टाकलेलं आहे, मी फक्त खवा आणि मैद्यामध्ये मळलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे. आणि याचे छोटे छोटे असे लिंबाचे गोळे, लिंबापेक्षा छोटेसे, छोटा लिंबाचा आकार कसा असतो त्या पद्धतीचे गोळे तयार करायचे आहे. एकदम असे तळहातावर करायचे आहे. तुम्हाला जर वाटलं ना लांबकुळे लांबकुळे गुलाबजामुन करायचे आहे तर ते देखील तुम्ही करू शकता. आता येथे ना पाक तयार करण्यासाठी घेऊया. येथे मी काय केलेलं आहे, 1 किलो खव्यासाठी 1 किलो साखर घेतलेली आहे आणि पाणी घेतलेलं आहे. फक्त साखर बुडेल एवढंच पाणी घेतलेलं आहे. आणि पाक करताना ना गॅस सुरुवातीला फुल ठेवायचा आहे आणि एक पाकाला एकदा उकळी घ्यायची आहे. पाकाला उकळी येते तोपर्यंत आपण एवढे गुलाबजामुन तळून घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. आता इथे आपली साखर विरघळलेली आहे ना, आता गॅस कमी करूया आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. आता अजून काही आपला पाक झालेला नाही आहे. आता आपण एकदा परत एकदा पाक चेक करून बघूया. हाताला असा फक्त चिकट झाला पाहिजे अशा पद्धतीने करायचं आहे. अजून थोडा वेळ ठेवूया. आता तोपर्यंत कमी गॅसवर पाक होतोय ना तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल तापलं आहे आणि त्यामध्ये छोटासा गोळा टाकून बघितला आहे तर तो वरती आलेला आहे. याचा अर्थ आपलं तेल देखील तापलेलं आहे. सुरुवातीला तेल तापून घेतलेलं आहे फुल गॅसवर. मी ते शेगडीवर करते आहे त्यामुळे मी फुल शेगडीवर केलं आहे. आणि नंतर गुलाबजामुन तळायच्या वेळेस एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती गुलाबजामुन तळायचे आहे. जर जास्त गॅस जर तुम्ही फुल ठेवला तर ते वरून असे करपतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे काळजी घ्यायची आहे की गुलाबजामुन तळताना फक्त तेल तापून घ्यायचं सुरुवातीला, नंतर एकदम लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे गुलाबजामुन असे ब्राऊन रंगावर असे तपकिरी रंगावर तळून घ्यायचे आहे. आता बघू शकता असं कमी तावामध्ये आपल्याला तेलाच्या तावामध्ये असे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. बघू शकता आता कलर देखील चेंज व्हायला लागलेला आहे. अजिबात घाई करायची नाही आणि अजिबात गर्दी करायची नाही गुलाबजामुन तळताना. एकदम थोडे थोडे टाक करून असे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. बघू शकता असे छान पद्धतीने असे गुलाबजामुन आपले तळत आलेले आहे. आणि तिकडे आपला पाक देखील झालेला आहे आणि तो मी खाली घेतलेला होता. आता हे गुलाबजामुन तळलेले आहेत ना ते डायरेक्ट आपण काय करूया, पाकामध्ये टाकूया. आता हे गुलाबजामुन काढून घेऊया, तेल निथळून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आपला पाक तयार झालेला आहे ना तर त्यामध्ये टाकून देऊया. आणि आपले जे असे ओव्हल शेपचे आपण जे गुलाबजामुन बनवले ते देखील आपण करून घेऊया. आणि बघू शकता अशा पद्धतीने जर केले ना ते देखील खूप छान होतात आणि खूप आतपर्यंत असा पाक मुरला गेलेला होता. अशा पद्धतीने जर गुलाबजामुन केले ना तर अजिबात तुमचे गुलाबजामुन अजिबात फसणार नाही आहे.
गॅस अगदी कमी ठेवलेला आहे आणि सर्व गुलाबजामुन अशा पद्धतीने तळून घेतलेले आहे. आणि तळलेले गुलाबजामुन आपण सर्व पाकामध्ये पाक गरम आहे ना तेव्हाच टाकायचे आहे. तळले की लगेच काढल्यानंतर झाऱ्यामधून लगेच आपल्या पाकाच्या पातेल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्यामध्ये तुम्ही केशर, पाकामध्ये केशर देखील टाकू शकता. इथे माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही टाकले. आता हे देखील आपले गुलाबजामुन तळत आलेले आहे, दुसरी बॅच. तर राहिलेले सर्व गुलाबजामुन आहे ना ते याच पद्धतीने तळून घ्यायचे आहे आणि पाकामध्ये टाकून द्यायचे आहे. 1 ते 1.5 तासानंतर गुलाबजामुन असे मस्त मुरले जातात पाकामध्ये आणि खूप छान असे रसरशीत होतात. बघू शकता अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन तळून झाले आणि यामध्ये पाकामध्ये टाकून दिले. ते खूप छान असे गुलाबजामुन झाले. ते अशा पद्धतीने गुलाबजामुन करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.